त्या पक्षातल्याचे तर नाहीच, हे Devendra Fadanvis बोलायला सांगतोय, हे आमच्या आता लक्षात येतं आहे आणि अभियान सुरू करणार हां माझ्या विरोधात, माझ्या विरोधात दरेकर तुम्ही अभियान सुरू करणार. अरे बाबा दरेकर साहेब मोठा तज्ज्ञ आहे तुम्ही, माहिती आहे आम्हाला, लय मोठा तज्ज्ञ आहे. क्रांती मोर्चाचं नाव घेतलं त्यात तुम्ही, ठोक मोर्चाचं घेतलं, पडद्यामागून मी असतो असं म्हणलं तुम्ही, संपेला ना क्रांती मोर्चा तुम्ही, तुम्ही सात आठ जण आहेत त्याच्यात, ठोक मोर्चा बी संपेला ना तुम्ही, पडद्यामागचे आहेत ना तुम्ही, तुम्ही संपेला. गोरगरीब तिथं काम करणाऱ्या लोकांवरती काय समन्वयकावर तुम्हीच आरोप केले, काहीतरी देवाणघेवाणीचे तुम्हीच संपविले क्रांती मोर्चा मूक मोर्चासुद्धा. तुम्ही पडद्यामागून होते ना, आम्हाला माहिती आहेत, आणखीन पाच सात जण आहेत तुमच्या संगच, तुम्ही एकटे नाही. तुम्हाला वाटत असेल मी लय शान आहे मागून लय संभळीतो, सगळं माहिती आहे तुमच्याबद्दल आम्हाला सगळं. हां, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी जातीला किती मार मारणारे मारक आहेत, मारेकरी. हां, त्यात एक नंबरला तुम्ही येत, मला वाटतं दोन नंबरचे आहेत तुम्ही, एक नंबरचा दुसरा आहे आणखीन, त्याला माझ्या विरोधात बोलून त्याचं बी नाव घेतो. हां, दोन नंबरचे क्रांती मोर्चा ठोक मोर्चा संपवायचा मारेकरी नंबर दोनचा तुम्ही येत, हे चांगलं माहिती आहे आम्हाला. तुम्ही कशा कशाचे मारेकरी आहेत, तुम्ही Devendra Fadanvis साठी काय काय करताय, कोणत्या बँकेचा घोटाळा करायचा, मग कुंकड जायचं, मग मागून कसं आमदार व्हायचं, हे सगळ्याला माहिती आहे तुमचं. तुमच्यामुळे एक बीडचा आमदार गुतला आहे त्या बँकेच्या घोटाळ्यात. हे बघा तुम्ही, तुम्हाला खरं सांगतो, माझ्या मराठीच्या वाटा जाऊ नका, मी तुमच्या तोंडावर नावसुद्धा घेतलं नाही, मला त्याच्यात उतरायला लावू नका. हां, Devendra Fadanvis साहेब तुम्हाला कशामुळे संभळीत आहेत, किती घोटाळा केलेला आहे तुम्ही, मग तुम्ही जेवढे विधान परिषदेवर आमदार गेले ते माझ्या विरोधातच का बोलतेत, ते फक्त तुम्हाला बोलायला ठेवलेलं आहे, मला माझ्यावर ते बोलायला ठेवलेले ते, किंवा माझ्या समाजाची चळवळ असली त्याच्यावर, क्रांती मोर्चावर बोलायला तुम्ही, ठोक मोर्चावर बोलायला तुम्ही, मराठ्यांच्या चळवळीवर बोलायला तुम्ही, खरं बोललं की मग तुम्ही ते भंपकपणा म्हणणार त्याला, किंवा अनेक काही असे कारणं जोडणार. दरेकर तुम्ही किती शातीर आहेत ना, तुम्हाला वाय वाटत असेल मी अंतरवालीत बसलेलो आहे, मला पहिल्यापासून माहिती आहे तुम्ही किती शातीर आहेत, तुम्ही किती मारेकरी आहेत, तुम्ही क्रांती मोर्चा ठोक मोर्चा कसा संपवला, त्यातले काम करणारे लोक तुम्ही कसे संपवले हे मला चांगलं माहिती. हां, त्याच्यात किती तुमच्या त्यावेळेच्या आमदाराचा मंत्र्याचा हात आहे, तुम्ही ते दहा बारा जण आहेत, तुम्ही एक जण नाही, तुमची टोळीच आहे ती टोळीच आहे. धनगर आंदोलन चाललं की कसं संपवायचं, कोण मंत्री तिथं पाठवायचा, मराठ्यांचं आंदोलन असं कसलं पाठवायचे, बाकीच्यांचे आंदोलनं बारा बलुतेदारांचे असल्यावर कसं करायचं, हे हे तुम्ही मला नका शिकू.
तुम्ही मला नका, मला चांगला माहीत तुम्ही कोण आहेत, फक्त मी तुम्ही मराठीचे आहेत म्हणून बोलत नव्हतो, बोलत नाही आणि पुढेही बोलायची मला गरज नाही. तुम्ही शांत राहा. हां, तुम्ही माझ्या मराठ्यांच्या रक्त डोळ्यातून आलेल्या पाणी लेकरांना भंपकपणा म्हणू नका. तुम्हाला सावध करायलो मी. हां, तुम्हाला वाटत असन डोळे झाकून मी दूध पितोय, कुणीच बघत नाही. जग सगळं जग बघतंय तुमच्याकडं, सगळं जग बघतंय. आता तर तुम्ही मराठ्यात नजरेतून उतरले बरं दरेकर. आणि तुम्हाला वाटतंय ना माझ्याकडची गर्दी फर्दी, तुम्ही माझ्या गर्दीचा अंतच नका करू. हां, खरं सांगतो मी तुम्हाला, कामाचे दिवस आहेत, मी स्वतः सांगतो इकडे येऊ नका. हां, मराठी तुम्हाला मुंबईत काय असतं ना, आता आम्ही घोषणा एकोणतीसला केल्यावर तुम्हाला कळन मुंबईत काय हो कसे मराठीची गर्दी असती. त्या टायमाला मात्र चष्मा लावून या, बिगर चष्म्याचं येऊ नका. हां, ते चिपडेल डोळे घेऊन येऊ नका तिकडं. हां, चष्मा लावून या, तुम्ही माझ्या नाद नका करू, तुम्हाला सांगतो मी. आणि तुम्ही दुसरं म्हणलात मी अभियान सुरू करणार आहे मला उघडं पाडायसाठी, दिली का सुपारी? क्रांती मोर्चाचं केलं ते ठोक मोर्चाचं. आणि तुम्ही दरेकर साहेब, तुम्ही आणि आणखीन पाच सहा जण आहेत तुमसंग, त्या पिरियडला तुमसंग दहा बारा जण होते, ह्या माया पिरियडमध्ये पाच सहा जण आहेत तुमसंग. तुम्ही अभियान आत्ता सुरू केलेलं नाही. तुम्ही म्हणलात ना, काय म्हणले ते उघडं पाडायसाठी अभियान, हां माझ्या विरोधात सुरू करणार अभियान, तुम्ही सुरू केलेलं आहे ती सहा महिने झाले सुरू केलेले तुम्ही, यासाठी तशी ठेवली. तुम्ही मला निवडणुकीच्या अगोदर गुंतविणार आहे.